नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर चला आपण आज बघूयात लहान बाळांना रताळ्याची puree कशी करून द्यावी किंवा sweet potato puree कशी बनवायची. कारण ही puree जर आपण बाळांना जर आठवड्यातून दोन ते तीन वेळेस जर दिली तर बाळ खरंच गुटगुटीत होतात आणि ते हेल्दी राहते ही. कारण रताळं हे खूप चांगलं असतं वजनवाढीसाठी, तसेच डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. त्यामुळे बाळांना तुम्ही नक्की देऊ शकता. सहा महिन्यापुढील बाळांसाठी हा आहार तुम्ही चालू करू शकता. तर इथे मी रताळी घेतलेली आहे. रताळी घेताना बाळांसाठी जर रताळी घ्यायची असेल तर थोडीशी कोवळ्या टाईपच घ्या, कारण जी कडक असते म मोठ्या साईजची त्यामध्ये त्या दसाड्या असतात, तशा लाईन दसाड्या म्हणतात, तर ते दातामध्ये किंवा घशामध्ये अडकण्याची भीती असते. त्यामुळे अशा कवळ्या प्र कवळ्या कवळ्या जर रताळे बघून घेतली तर सोलायलासुद्धा सोपी जातात आणि शिजतात पण लवकर. आणि बाळांना पण त्याचे ते दसाड्या असतात त्या दातामध्ये किंवा घशामध्ये अडकण्याची भीती राहत नाही, यामध्ये दसाड्या राहत नाहीत. तर इथे मी रताळी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वरची सालं काढून घेतलेली आहेत अशा प्रकारे. किंवा तुम्ही रताळ्या अशी शिजवू धुवून शिजवून घेऊ शकता, नंतर साल सहज निघतं. पण आता मला तर ती पाणीसुद्धा घ्यायचं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट सालं काढून पुन्हा धुवून घेणार आहे. दोन्ही साईडचा भाग काढून टाकायचा आहे. तर अशा प्रकारची puree तुम्ही नक्की करून बघा बाळांसाठी आणि त्यांना आवडेलसुद्धा खूप, कारण खूप टेस्टी लागते, थोडं स्वीट स्वीट गोडसुद्धा असते. त्यानंतर पुन्हा वरून धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे काप करून आता कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान लागते ही puree. त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायची चाकूच्या सहाय्याने, किंवा तुम्ही अशाच प्रकारे जर शिजवली तरीसुद्धा चालेल, कारण ते आपल्याला पुन्हा चमच्याच्या सहाय्याने किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्यामुळे आणि बाळांचं वजन वाढण्यासाठी सुद्धा ही puree खूप चांगली आहे. तसेच तुम्ही बटाट्याची puree सुद्धा अशा प्रकारे करून देऊ शकता, परंतु बटाटा खाण्यासाठी गोड नसतो, त्यामुळे बाळ त्याला नाक मुरडतात. अशा प्रकारची puree नक्की बनवून द्या. तर बघू शकता इथे मी सगळे काप करून घेतले आहे. त्यानंतर कुकरमध्ये मी हे काप स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. त्यानंतर एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता दोन तीन शिट्ट्यानंतर गॅस बंद केलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि चमच्याने याला बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमचं बाळ खूपच लहान असेल सहा सात महिन्याचं, तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही puree बारीक करून देऊ शकता, थोडीशी पातळ करून. आणि एक वर्षापुढील जर असेल तर मग थोडीशी घट्टच puree द्या अशा प्रकारे. तर माझं बाळ हे सोळा महिन्याचं आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे puree देते त्याला आणि खूप आवडीने खातात बाळं. वजन वाढण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे, नक्की बनवा. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.